सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव आणि सिन्नर या कांदा उत्पादक भागातील शेतकऱ्यांना इंडियन पेस्टिसाइड्स लिमिटेड या कंपनीचे क्लो गोल्ड तणनाशक फवारणं चांगलंच महागात पडलंय. हे तणनाशक कांद्याच्या पिकावर फवारल्यानं नाशिक जिल्ह्यातील 5हून अधिक तालुक्यातील हजारो हेक्टरवरील शेतकऱ्यांचं कांद्याचं पीक थेट जळून गेलंय. ज्या शेतात कांद्याचं पीक घेतलं जातं त्या शेतात कांद्याच्या पिकाबरोबरच इतरही गवत वाढत असतं. हेच गवत काढण्यासाठी तणनाशक फवारलं जातं. मात्र हेच तणनाशक फवारणं शेतकऱ्यांना सुलतानी संकट ठरलेलं आहे. जिल्ह्यातील 5 तालुक्यात थोडं तिडकं नव्हे तर तब्बल 200 एकरहून अधिक कांदा लागवडीचं क्षेत्र या सगळ्या प्रकारामुळे बाधित झालेलं आहे.
मी कळवण तालुक्यातील निवाणे गावाचा आहे. माझं 1 एकर क्षेत्र या तणनाशकामुळे पूर्णपणे खराब झालेलं आहे. तसे आमच्या गावातील 10-11 शेतकरी आहेत, तर आमच्या गावात पूर्णपणे 50-60 एकर क्षेत्र याच्या खाली होतं आणि पूर्णपणे कांदे खराब झाले आहेत. तर हे जे तणनाशक आहे हे फवारल्यामुळे झालेलं आहे. याच्या आधी असं कधी झालेलं नाही. याच्या आधी ही मारले, याच्यामध्ये जे घटक आहेत ते त्याच घटकाचं दुसऱ्या नावाच्या कंपन्याच्या मारलं होतं, त्याच्याने काय झालं नाही, पण याच्याने पूर्ण शेत खराब झालं आमचं. आतापर्यंत आम्हाला ते साधारणपणे 60-70 हजार रुपये आमचा खर्च झाला एकरी. तर आमची मागणी आहे, आमचं पूर्ण वर्षाचं उत्पन्न गेलं आहे त्याच्यामुळे. आता एक उन्हाळी कांदा पीक म्हणजे आमचं वर्षाचं पीक असतं आणि ते आमचं पीक पूर्ण गेल्यामुळे आता पुढचा आम्हाला प्रश्न निर्माण झाला आहे. तर आम्हाला 1.5 ते 2 लाखाची आमची भरपाईची मागणी आहे कंपनीकडे. हे याला 15 दिवस झाले, 15 दिवसापूर्वी हे तणनाशक मारलं होतं आणि ते आता त्याचे पूर्ण रिझल्ट आले ते तणनाशकाचे आणि कांदे पूर्णपणे मेले. कंपनीचे जे छोट्या खालच्या लेवलचे लोक होते, म्हणजे त्यांचे कामगार लोक, ते आमच्या शेतावरती बघायला आले होते. बाकी वरचे साहेब वगैरे प्रमुख कोणी आलेले नव्हते.
आज आम्ही नाशिकमध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांची भेट यासाठी घेतली की गेल्या 8 दिवसामध्ये नाशिकच्या कळवण, देवळा, मालेगाव, बागलाण या तालुक्यांसह सिन्नर अशा अनेक ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जो आपला रब्बी हंगामातील कांदा शेतात लागवड केलेली आहे, या कांद्यावरती जे शेतात तण असतं ते तण जे नष्ट करण्यासाठी जो शेतकरी बांधव आपलं तणनाशक फवारणी करतात, तर त्याच्यामध्ये IPL कंपनीचं जे तणनाशक मारलं गेलं आहे, तर त्या तणनाशकापासून तणच फक्त नष्ट होण्याची गरज असताना किमान 400 पेक्षा अधिक एकर जो कांदा आहे या 2, 3, 4 तालुक्यांमध्ये हा नष्ट झाला आहे, हा जळून गेला आहे. याच्यामध्ये एका एका शेतकऱ्याचं कमीत कमी 5-5, 10-10 लाखाचं नुकसान झालं आहे आणि ह्या सगळ्या नुकसानीची भरपाई म्हणून याच्यामध्ये शेतकऱ्यांचा कुठलाही दोष नाही. याच्यामध्ये हा कृषी सेवा केंद्रावाले त्यांच्याकडून जे विक्री झाली ते औषधं, तर संबंधित शेतकऱ्यांची एक प्रकारे ही फसवणूक झालेली आहे. आणि याच्याच माध्यमातून आज महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेच्या नेतृत्वाखाली आज आम्ही कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांची भेट घेतली. त्यांना आम्ही आता लेखी निवेदन दिलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही मागणी केली आहे की संबंधित कंपनी असेल किंवा राज्य सरकार असेल, या सर्वांनी मिळून महाराष्ट्रातील ज्या ज्या भागात आता हे कांद्याच्या तणनाशकाच्या फवारणीमुळे नुकसान होणार आहे, तर त्यामध्ये शेतकऱ्याला प्रति एकर किमान 1.5 लाख रुपयाची नुकसान भरपाई द्यावी, अति तातडीची भरपाई द्यावी.
या सगळ्या प्रकारानंतर राज्याच्या कृषी मंत्र्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत संबंधित कंपनीला कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश कृषी विभागाला दिलेले आहे. इतकंच नाही तर कृषी मंत्र्यांनी स्वतः मध्यरात्री उशिरा या शेतकऱ्यांच्या बांधावर जात या सगळ्या प्रकाराची पाहणी केली आहे. शेतकऱ्यांना सरकारकडून भरपाई देणं शक्य नसलं तरी संबंधित कंपनी जर दोषी आढळली तर संबंधित कंपनीकडून या शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी सरकार हस्तक्षेप करेल, असंही कृषीमंत्री कोकाटे यांनी सांगितलं आहे. आणि यासाठी या तणनाशकाचे सॅम्पल देखील तपासणीसाठी पाठवले असल्याचं माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेलं आहे.
काय झालं की कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी एक ठराविक एक औषध स्प्रे केल्यामुळे त्यांचे कांदे पूर्णपणे जळून गेलेले आहेत. जवळपास देवळा तालुक्यामध्ये 100 एकर क्षेत्र बाधित झालेलं आहे. कळवण तालुक्यामध्ये आता आमचे आमदार नितीन पवार आहेत, तर त्यांचंही 20-25 एकर क्षेत्र बाधित झालेलं आहे. आणि असा जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी कदाचित क्षेत्र बाधित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून मी आज कृषी अधिकाऱ्यांना, कृषी अधीक्षकांना सूचना केल्या आहेत की नाशिक जिल्ह्यामध्ये जिथे जिथे कांदा उत्पादक शेतकरी आहे किंवा जिथे कांद्याची लागवड झालेली आहे अशा शेतकऱ्यांकडे व्हेरीफाय करा, त्यांचे जिथे नुकसान झालं असेल ते पंचनामे करा आणि त्या कंपनीला आपण त्या संदर्भात जा विचारलेला आहे की तुमच्या ह्या औषधामुळे असा असा प्रकार झालेला आहे. परंतु कंपनीचं जे म्हणणं आहे की आम्ही ते गव्हासाठी औषध वापरलेलं होतं, तसं जरी असलं तरी कांद्यावर जे इतर अनेक वर्षापासून जे औषधं मारले जातात त्यामध्ये असलेले घटक आणि या कंपनीच्या औषधामध्ये असलेले घटक हे साम्य आहे. त्यामुळे त्यांनी ते त्याच्या इथं बॅच त्यांची खराब झालेली असेल किंवा त्यामध्ये काही चुकीचं घटक टाकलेले असतील तर त्याचं व्हेरीफाय करण्यासंदर्भात कृषी खात्याला आम्ही वेगवेगळ्या लॅबमध्ये टेस्टिंग करायला सांगितलेली आहे. तर साधारण 2 दिवसामध्ये टेस्टिंग रिपोर्ट येईल. 2-3 दिवसात कंपनीच्या लोकांशी पण माझं बोलणं झालं आहे की शेतकऱ्यांना भरपाई, नुकसान भरपाई दिली पाहिजे. त्या संदर्भात निगोशिएशन चालू आहे. 2-3 दिवसामध्ये त्याच्यावर निर्णय होईल.
नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या प्रमुख पिकांपैकी एक असलेलं कांद्याचं पीक आहे. यापूर्वी अस्मानी संकटानं मेटाकुटीला आलेला कांदा उत्पादक शेतकरी आता फवारणीच्या औषधांमध्ये दोष आढळल्यानं सुलतानी संकटात सापडलेला आहे. त्यामुळे आता या प्रकरणात तणनाशक बनवणाऱ्या कंपनीचा तपासणी अहवालानंतर किती दोष आढळतो आणि याबाबत सरकार काय भूमिका घेणार याकडे या शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.